महाराष्ट्र व उत्तर प्रदेश या दोन राज्यांमध्ये पौराणिक काळापासून संबंध आहेत. प्रातस्मरणामध्ये लोक काशी विश्वेश्वरासह त्र्यंबकेश्वराचं स्मरण करतात. अयोध्येत जन्मलेल्या प्रभू श्रीरामांनी पंचवटी इथं वास्तव्य केलं होतं. त्यामुळं प्रभू श्रीराम हे उत्तर प्रदेश व महाराष्ट्र यांना जोडणारा आद्य सेतू आहे, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. उभय राष्ट्रातील लोकांनी परस्परांच्या राज्यांना भेटी दिल्यास त्यातून राष्ट्रीय एकात्मता दृढ होईल, असे राज्यपालांनी सांगितले. राज्यपाल बैस यांच्या उपस्थितीत आज राजभवन मुंबई इथं उत्तर प्रदेश राज्य स्थापना दिवस साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रमाअंतर्गत यावर्षी राजभवनात उत्तर प्रदेश राज्य स्थापना दिवस साजरा करण्यात आला. महाराष्ट्रातील लोकांकरिता अनेक वर्ष काशी हे अध्ययन केंद्र होते. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात उत्तर प्रदेशातील क्रांतिकारकांचे मोठे योगदान होते. उत्तर प्रदेशानं देशाला प्रधानमंत्री दिले आहेत. तसंच कला, संस्कृती, साहित्य, रंगभूमी या क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व दिली आहेत. देशातील सर्वात मोठे राज्य असलेल्या उत्तर प्रदेशचा विकास झाला तर देशाचा विकास होईल. त्यामुळं प्रधानमंत्र्यांचे उत्तर प्रदेशच्या विकासावर विशेष लक्ष आहे, असं नमूद करून एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम यशस्वी करण्यासाठी लोकांनी उत्तर प्रदेशला भेट द्यावी, तसंच उत्तर प्रदेशातील लोकांनी देखील महाराष्ट्राचे संस्कृती वैभव पाहावे, असे आवाहन राज्यपाल बैस यांनी यावेळी केले. आद्य शंकराचार्य चार देशांना चार धर्मपीठे स्थापन केली. धार्मिक पर्यटनाच्या निमित्तानं लोक भाषा, बोली, संस्कृती आणि खानपान समजून घेऊ लागले. या माध्यमातून देश सांस्कृतिक एकसूत्रात बांधला गेला, असं सांगून एक भारत श्रेष्ठ भारत हा केवळ शासकीय कार्यक्रम नसून तो देशाला जोडण्याचा स्तुत्य प्रयत्न आहे, असं राज्यपालांनी सांगितलं. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर अपूर्वा पालकर, कौशल्य रोजगार उद्यमशीलता व नाविन्यता विभागाच्या आयुक्त निधी चौधरी तसंच राज्य कौशल्य विद्यापीठाचे विद्यार्थी, शिक्षक व कलाकार उपस्थित होते. यावेळी राज्य कौशल्य विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांनी उत्तर प्रदेशच्या संस्कृतीचं दर्शन घडवणारा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या अंतर्गत विद्यार्थ्यांनी कथ्थक नृत्य, कजरी, ब्रज की होली व रामलीला सादर केली. तेजल चौधरी यांनी यावेळी कथक नृत्य सादर केले. राज्यपालांच्या हस्ते सहभागी कलाकारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तर प्रदेशच्या सामाजिक सांस्कृतिक वैभवाचं दर्शन घडवणारा लघु माहितीपट दाखवण्यात आला.